तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी अपडेट, आतापर्यंत ज्या काही आपण अपडेटी पाहिलेल्या आहे त्यामध्ये सगळ्यात मोठी अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सर्व माता आणि बहिणींसाठी. तर बघा, जी काही तुम्हाला या ठिकाणी पैशांची जी काही अमाऊंट आहे, आता अमाऊंट तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचं जे काही अमाऊंट आहे तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये संक्रांतीची जी काही संक्रांतीची आहे तर त्याची खुशखबर आलेली आहे, डायरेक्टली ऑफिशियल अपडेट आहे. तर ही जी काही अपडेट समोर आलेली आहे तर डिटेलमध्ये मी देणार आहे तुम्हाला. सर्व बहिणींसाठी खुशखबर आहे. आपले लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून ही अपडेट आहे. तर संक्रांतीची खुशखबर आहे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यासंदर्भात. तर बघा, या ठिकाणी तेरा जानेवारीची अपडेट आहे, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची अपडेट आहे. तर खुशखबर आहे तुमच्या बँक खात्यामध्ये संक्रांतीचे पैसे जमा करण्यासंदर्भात. तर कोणकोणत्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्यात आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे किती वाजेपर्यंत पैसे जमा होतील राहिलेल्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये, सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओच्या आत सांगणार आहे. त्यामुळं सर्व बहिणींना रिक्वेस्ट आहे, तुम्हाला आतापर्यंत पैसे आलेले असतील किंवा नसतील आलेले किंवा बाकीचे हप्ते बाकी असतील तर अशा सर्व बहिणींसाठी ही अपडेट आहे. आणि अर्ज भरायला नवीन सुरुवात होणार आहे का या संदर्भात सुद्धा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण निर्णय समोर आलेला आहे. तर सर्व अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये द्या देणार आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणी संदर्भात समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, जो काही मेन मुद्दा आहे तो सगळ्यांसाठी एकच आहे आणि ते म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे जे काही वेळोवेळी हप्ते पाठवले जात आहे, तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट केले जात आहे, तर हाच मेन मुद्दा आहे सर्व बहिणींसाठी. आता राहिलेल्या आणि महत्त्वाचं म्हणजे जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात अपडेट आहे. आता बघा, संक्रांत आहे आणि त्याच्यामुळं सर्व बहिणींसाठी शासनाने निर्णय घेतलेला आहे. सर्व बहिणींसाठीच या ठिकाणी खुशखबर आहे की संक्रांतीच्या अगोदरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट करण्यात आलेले आहेत. तर बघा, एकवीसशे रुपयाचा हा हप्ता असणार आहे, एकवीसशे रुपयाचा. आणि महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण अपडेट तुम्हाला आता मी द्यायला सुरुवात करतो. आता बघा, सर्वप्रथम ज्या पण बहिणींचं आधार लिंकिंग नसेल, अगोदर त्यांनी आधार लिंकिंग करा. आता काही म्हणतील की सर आमचं आधार लिंकिंग आहे किंवा नाही. आता महत्त्वाचं म्हणजे ते तुम्हाला कसं कळेल की तुमचं आधार लिंकिंग आहे किंवा नाही, तुम्हाला या ठिकाणी आधार लॉगिनची वेबसाईटवरती क्लिक करायचं गुगलमध्ये जाऊन आणि तिथं कशा पद्धतीने तुम्ही तुमचं बँक खात्याशी आधार लिंकिंग आहे का हे चेक करू शकतात. मी डिटेलमध्ये त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं जाऊन तुम्ही ते व्हेरीफाय म्हणजे तुमचं झालेलं आहे किंवा नाही ते चेक करू शकता. कारण ज्यावेळेस पैसे येतात त्यावेळेस लाडक्या बहिणी काय करतात, आधार लिंकिंग करतात. आता तुम्ही बँकेमध्ये गेले, तिथं फॉर्म भरला, त्याच्यानंतर काही त्या ठिकाणचे कर्मचारी काय करतात, त्या त्यांच्याजवळ राहते गर्दी आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा फॉर्म ते मागं फेकतात आणि अशा कारणांमुळं कधी फॉर्म तुमचा या ठिकाणी अप्लाय होत नाही, म्हणजे तिथं तुमचं आधार लिंकिंग होत नाही आणि भरपूर बहिणींसोबत हा या ठिकाणी मुद्दा झालेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार लिंकिंग मेन मॅटर करतं, ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरचा हप्ता तुम्हाला आलेला आहे. आता भरपूर अशा बहिणी की त्यांना आलेला नाही आहे, कारण काही बहिणींचे जवळपास वीस लाख महिलांचे फॉर्म शासनाने रद्द केलेले आहेत, म्हणजे बाद केलेले, कारण शासनाचे नियम तोडून त्यांनी फॉर्म भरलेला आहे, शासनाच्या अटींचं त्यांचा फॉर्म उल्लंघन करतो. म्हणजे आता उदाहरणार्थ तुमच्या घरी चार चाकी कार नको पाहिजे हे मी तुम्हाला बोललेलो आहे. त्याच्यानंतर काही बहिणी विधवा पेन्शन घेतात, त्यांना योजनेचा लाभ नाही भेटणार. त्याच्यानंतर अशा अनेक अटी आहेत. दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच लाखाच्या वरती तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. म्हणजे अशा गोष्टी ज्या काही आहेत या सर्व शासनाच्या लक्षात आलेल्या आहे. छाननी झाली त्याच्यानंतर तुमचा फॉर्म रद्द झाला. आता मेन मुद्द्याकडे आपण वळू, ते म्हणजे संक्रांतीच्या खुशखबरी म्हणजेच तुमच्या लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात. तर बघा आता तुम्हाला टोटल पैसे किती येणार आहे ते मी पूर्णपणे तुमच्या लक्षात आणून देतो. आता बघा एकवीसशे रुपये तुम्हाला जो काही वाढीव हप्ता आहे तो मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यानुसार कधीपर्यंत बँक खात्यात जमा होईल ते मी तुम्हाला आता क्लिअर करून देतो. संक्रांतीची खुशखबर पण देतो. बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेलो होतो की जो काही या ठिकाणी एकवीसशे रुपये तुम्हाला हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार आहे. लाडक्या बहीण योजनेचा पंधराशे रुपये हप्ता जो काही आहे तर तो सध्या सुरू आहे. आता एकवीसशे रुपये कधी तुम्हाला भेटतील वाढून, तर त्याची जी काही अपडेट आहे तर ती एकच अपडेट आहे मार्च महिन्यानंतर. बघा मार्च महिन्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता भेटत आहे तर त्याच्यामध्ये वाढ होईल. म्हणजे आता जो पंधराशे रुपये तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता भेटतोय तो मार्च नंतर त्याच्यामध्ये वाढ होईल आणि तो पंधराशेवरून एकवीसशेवर जाईल, म्हणजे सहाशे रुपयाची त्या ठिकाणी वाढ केली जाणार आहे. सध्या तुम्हाला पंधराशे रुपये भेटतील आणि डिसेंबरचा ज्यांना हप्ता आलेला नाही किंवा आता ज्यांना कुठलेच पैसे आलेले नाही आहे आणि काहींना डिसेंबरचे आलेले नाही आहे, मागचे सर्व आलेले आहे अशा पण बहिणी आहे, तर तुम्हाला जानेवारी आणि डिसेंबर असे टोटल हप्ते किती मिळणार आहेत दोन, आणि दोन हप्त्यांचा अमाऊंट आहे पंधरा गुणे या ठिकाणी म्हणजे पंधरा दुने म्हणजे पंधराच्या दुप्पट म्हणजे तीन हजार रुपये, म्हणजे तुम्हाला पंधराशे प्लस पंधराशे दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये बँक खात्यात क्रेडिट होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तेरा जानेवारी रोजी. तर हीच संक्रांतीची खुशखबर आहे. या बारा जिल्ह्यांमध्येच पैशांची वाटप सुरू होणार आहे. लाखो जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी लाखो रुपये जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी वाटप सुरू आहे. तर बघा यामधून तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की संक्रांतीची खुशखबर आहे. महत्त्वाचं म्हणजे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तीन हजार रुपये जे काही आहेत तर ते डिसेंबर आणि जानेवारीचे असणार आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर बघा तेरा जानेवारी रोजी आता किती वाजता पैसे जमा होतील, बँक या ठिकाणी ओपन किंवा बंद असेल तर त्याचा याच्याशी कुठलाही संबंध नाही आहे, कारण वरून पैसे क्रेडिट केले म्हणजे ते कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी जमा होऊन जातात, डिपॉझिट होऊन जातात. त्यामुळे टेन्शन घेऊ नका की दहा वाजता येणार आहे का अकरा वाजता किंवा बारा वाजता, वरून पैसे क्रेडिट झाले तुमच्या अकाउंटमध्ये ते ऑटोमॅटिकली येऊन जाणार आहेत. ते कधी पण येऊ शकता, बाराला पण येतील, तीनला पण येतील किंवा रात्री आठ नऊ वाजेपर्यंत येतील. तर तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जाणार आहे. संक्रांतीची खुशखबर आहे, या बारा जिल्ह्यांमध्येच पैसे जमा होणार आहेत. तर ही ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. आता तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्हाला पैसे किती आले, काय आले, डिसेंबरचा हप्ता भेटलेला आहे किंवा नाही, कमेंटमध्ये सांगा. लाखो रुपयांची वाटप सुरू आहे आणि जर तुमच्या फॉर्ममध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल, फॉर्म मंजूर किंवा अप्रुव्हल नसेल, कुठल्याही प्रकारची कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होऊन जातील. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.